AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
वडगाव आनंद-मोरदरा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आई कळमजाई माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही आई कळमजाई माता देवीची भव्य यात्रा शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सलग 3 दिवस चालणारा हा यात्रोत्सव भाविकांनी, ग्रामस्थांनी आणि परिसरातील शेतकरी बांधवांनी उत्साहात साजरा केला. परंपरागत काठी मिरवणूक. यात्रेची सुरुवात परंपरेनुसार सकाळी आईच्या काठीची गावातून भव्य मिरवणूक काढून झाली. ढोलताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात गावभर उत्साहाचे वातावरण पसरले होते. 600 बैलगाड्यांची विक्रमी सहभागाची शर्यत. दुपारी सुमारे 5 वाजता आईच्या घाटावर पारंपरिक बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. या शर्यतीत तब्बल 600पेक्षा अधिक बैलगाड्यांनी सहभाग घेतला. यासाठी उदार मनाने दानशूर व्यक्तींनी मोठी रक्कम बक्षीस स्वरूपात जमा करून देणगीचा आदर्श ठेवला. बैलगाडा शर्यतीची प्रमुख बक्षिसे: प्रथम क्रमांक 1,01,111, द्वितीय क्रमांक 75,777, तृतीय क्रमांक 55,555. याशिवाय शर्यतीसाठी मोटरसायकल, स्कूटी, कडबाकुट्टी, बैलाचे खाद्य अशा विविध प्रकारच्या एकूण 45 बक्षिसांचे वाटप करण्यात आले. या यात्रेसाठी सुमारे 3.5 ते 4 लाखांपर्यंत बक्षीस निधी उभारण्यात आला. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
काम चाललंय अण्णा, चांगलं काम आहे.
रेंज कमी आहे, वर या ना.
आई कळमजाई मातेच्या हिंदकेसरी आई कळमजाई माता बैलगाडा घाटावर या ठिकाणी 600 गाडे पळाले आणि 600 गाड्यांमधून आपण जवळजवळ 100 बैलगाडा मालकांना मेगा फायनल मध्ये त्या ठिकाणी संधी दिली आणि काल 16 नोव्हेंबर रोजी सकाळी अगदी 11 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी मेगा फायनल मध्ये अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बैलगाडा मालकांनी अगदी आपल्या शर्तीचे प्रयत्न करून या ठिकाणी या बैलांचं कसब दाखवलं आणि अतिशय आकर्षक अशा प्रकारची फायनल शर्यत या ठिकाणी संपन्न झाली. मोठमोठी बक्षिसं देणगीदात्यांनी या ठिकाणी दिली होती. प्रथम फेरीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,01,111, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी 75,777 आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी जवळजवळ 55,555 बक्षीसदाते मंडळी सगळी याच परिसरातील, याच पंचक्रोशीतील खऱ्या अर्थानं आई कळमजाईचे अशा प्रकारचे भक्त मंडळी कुठेतरी मोठ्या पदावर त्या ठिकाणी गेलेत, कुणी उद्योजक झालेत, कुणी पोलीस खात्यामध्ये आहेत, कुणी इतर व्यवसायामध्ये त्या ठिकाणी प्रगती पथावर असून आई कळमजाई मातेचं आपण काहीतरी देणं लागतो या माध्यमातून या ठिकाणी देणगी स्वरूपामध्ये ही बक्षिसं प्राप्त झालेली आहेत. मग फळीफोड गाड्यासाठी सुद्धा सगळ्या येथील परिसरातील दानशूर व्यक्तींनी बक्षिसं दिलेली आहेत. आपण जर पाहिलं असेल तर आकर्षक फायनलसाठी मेगा फायनल झाली, त्या मेगा फायनलसाठी जवळजवळ 3-3.5 लाख रुपयाची वस्तू स्वरूपातली बक्षिसं, मग त्यामध्ये मोटरसायकल असेल, स्कूटी असेल, अगदी कडबाकुटीपासून तर बैलांच्या खाद्यापर्यंत अशा प्रकारचे 45 बक्षिसं या ठिकाणी आपल्या देणगीदात्यांनी या शेतकरी बंधूंच्या आवडत्या बैलगाडा खेळासाठी ठेवली होती. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं असेल तर आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहाला या ठिकाणी 21 वर्ष पूर्ण झाली यावर्षी आणि तो अखंड हरिनाम सप्ताह सुद्धा 4 दिवसाचा या ठिकाणी खूप सुंदररित्या या ठिकाणी संपन्न झाला. संध्याकाळी 7 ते 9 या ठिकाणी मोठ्या मोठ्या महाराजांची कीर्तन आणि त्यानंतर अगदी देणगीदात्यांच्या माध्यमातून अन्नदात्यांनी मोठा अन्नदान सोहळा सुद्धा आई कळमजाई मातेच्या गडावर या ठिकाणी संपन्न केला. आज काल्याचं कीर्तन या ठिकाणी हरिभक्त परायण कविराज महाराज झावरे यांचं सुंदर अशा प्रकारे काल्याचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं आणि त्याच्यानंतर जो काही महाप्रसाद या ठिकाणी दिला होता तोही खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून या ठिकाणी संतोष भाऊ भंडलकर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी दत्तात्रय भाऊ हांडे असतील, अशोक भाऊ पादीर असतील यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी काल्याचा महाप्रसाद संपन्न झाला. आता आपण या ठिकाणी अखेरच्या या वर्षीच्या कार्यक्रमा यात्रा महोत्सवाच्या सांगता कार्यक्रमाकडे जात असताना कुस्त्यांचा भव्यदिव्य अशा प्रकारचा जंगी आखाडा जर आपण कुस्त्यांच्या मैदानात आपला कॅमेरा फिरवला तर आपण पाहू शकतो की अतिशय सुंदर अशा प्रकारची लाल माती या ठिकाणी सर्व आमच्या संयोजक मंडळींनी या ठिकाणी आणली आणि आपण पाहतोय की महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या खऱ्या अर्थानं अशा लाल मातीवर होतात, तीच लाल माती, त्याच दर्जाची लाल माती या ठिकाणी आमच्या सगळ्या संयोजक मंडळींनी निर्माण केली. त्यांचं खऱ्या अर्थानं मनापासून किती कौतुक करावं ते कमीच आहे. गेली 2 महिने रात्रंदिवस आमची सगळी शेतविषयी मुलं, तरुण, ज्येष्ठ सहकारी सगळेच अगदी माता भगिनींसहित सर्वच या ठिकाणी श्रमदान करत होते आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातला एक नंबरचा अशा प्रकारचा बैलगाडा हिंदकेसरी घाट या गडावर निर्माण झाला आणि त्याचबरोबर अगदी 12 सेकंदामध्ये जरी बारी दिली आणि त्या पुढच्या बैलांना अडवणाऱ्या तळ्यामध्ये जर ती बैला चारही बैला आणि घोडी आली तर पुढच्या 10 सेकंदामध्ये आपोआप त्या ठिकाणी ते तळ पाहून तीच गाडा बैल त्या ठिकाणी उभी राहत होती. म्हणजे अशा प्रकारची आकर्षक व्यवस्था, अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारची यात्रा महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या मोठ्या यात्रा भरतात त्यामध्ये नावारूपाला आलेली आपली आई कळमजाई मातेची यात्रा आज आपल्या दैनिक गावकरी प्रेसच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलाखत देत असताना आपण ही सगळी या ठिकाणी बसलेली संयोजक मंडळी जर पाहिली, ग्रामस्थ मंडळी जर पाहिली तर वडगाव आनंद असेल, आळेफाटा असेल, पादिरवाडी मोरदरा असेल, या परिसरातील सगळी मंडळी भरभरून अशा प्रकारचं योगदान या ठिकाणी देतात. आता आखाड्याचं नियोजन जर आपण पाहिलं असेल तर या मोरदऱ्यामध्ये जी 61 कुटुंब राहतात या 61 कुटुंबांच्या माध्यमातून प्रत्येक घरातून 2100 रुपयाचा अशा प्रकारची देणगी आणि या देणगीच्या माध्यमातून या ठिकाणी आखाडा होतो. पुढील वर्षाचं नियोजन या आखाड्यासाठी आपण या ठिकाणी हिंद केसरी पैलवान, महाराष्ट्र केसरी पैलवान या आखाड्यामध्ये इतर राज्यातील सुद्धा पैलवान आपल्याला या आखाड्यामध्ये आणण्याचा आपला सगळ्यांचा संकल्प आहे. आणि एक मोठा आखाडा, एक भव्यदिव्य अशा प्रकारचा आखाडा आपल्या आई कळमजाई मातेच्या गडावर संपन्न होईल अशा प्रकारचा संकल्प आम्ही सगळी मंडळी या माध्यमातून करतोय. आता आपण पाहिलं असेल की बालगोपाळांच्या ज्या कुस्त्या झाल्या याच मोरदऱ्यातील खऱ्या अर्थाने लहान लहान मुलं, कारण या मोरदऱ्याला खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्राचं सुद्धा ज्ञान पिढ्यानपिढ्या आहे आणि कुस्तीचं ज्ञान सुद्धा पिढ्यानपिढ्या आहे. आणि म्हणून कुस्तीवर, बैलगाड्यावर आणि आई कळमजाई मातेवर प्रेम करणारी, भक्ती करणारी माणसं आणि या माध्यमातून या भागामध्ये एक आदर्श अशा प्रकारची आई कळमजाई मातेची यात्रा, ज्या यात्रेमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, अगदी भव्य दिव्य बैलगाडा शर्यती आणि सांगता होताना खऱ्या अर्थानं कुस्त्यांचा जंगी आखाडा अशी परिपूर्ण जी धार्मिकता यात्रा उत्सवाला असते ती धार्मिक कार्यक्रमांची अतिशय मोठी रेलचेल आई कळमजाई मातेच्या गडावर या सप्ताहामध्ये आपण बघितली असेल. अगदी पहिल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा घाटावर आपण बैलगाडे ठेवले, इतर मोठमोठ्या घाटांमध्ये आम्ही पाहतो जेव्हा प्रथम फेरी असते तेव्हा कुठेही घाटावर प्रेक्षकांची गर्दी नसते, परंतु आई कळमजाई मातेच्या घाटावर मात्र या ठिकाणी पहिल्या दिवसापासून ते अगदी फायनल पर्यंत अगदी लाखाच्या संख्येने त्या ठिकाणी ही प्रेक्षक मंडळी उपस्थित होती आणि आखाड्याला सुद्धा आता या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारची गर्दी आहे. मी आपल्या दैनिक गावकरी प्रेसचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा या यात्रोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देऊन आखाड्याला प्रारंभ करूया.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.